नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इंडियन नेव्ही या नेव्हीचा भरपूर साऱ्या जागा येथे निघालेल्या आहेत, तर कुठले पदं आहेत त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. So Government of India, Ministry of Defence यांच्या under Indian Navy Indian Navy Civilian Entrance Test ही जाहीर करण्यात आलेली आहे. Recruitment for the post of chargeman ammunition वर्कशॉपमध्ये, चार्जमॅन फॅक्टरीमध्ये, senior draftsman electrical and mechanical construction, cartographic armament यामध्ये, त्याचबरोबर E R S steel draftsman grade two and tradesman tradesman mate या पदांच्या रिक्रुटमेंट इथे निघालेल्या आहेत आणि ऑनलाईन पद्धतीने याचं ॲप्लिकेशन्स हे कन्सिडर केले जाणार आहेत. तर General Central Service Group B, non gazetted, non ministerial, pay band with seven C P C level six, level सिक्सचा पे बँड हा असणार आहे. तर name of post chargeman ammunition वर्कशॉपमध्ये total बावीस पदे आहेत. चार्जमॅन फॅक्टरीमध्ये टोटल वीस पदे आहेत. सिनियर ड्राफ्ट्समॅन इलेक्ट्रिकल एकशे बेचाळीस पदे आहेत. सिनियर ड्राफ्ट्समॅन मेकॅनिकल सव्वीस पदे आहेत. त्याचबरोबर सिनियर ड्राफ्ट्समॅन कन्स्ट्रक्शन एकोणतीस पदे आहेत. सिनियर ड्राफ्ट्समॅन कार्टोग्राफिक्स अकरा पदे आहेत. सिनियर ड्राफ्ट्समॅन आर्ममेंट पन्नास पदे आहेत. ट्रेड्समन मेट यामध्ये ईस्टर्न नवल कमांड नऊ पदे आहेत. वेस्टर्न नवल कमांडमध्ये पाचशे पासष्ट पदे आहेत. साऊथर्न नेव्हल कमांडमध्ये छत्तीस पदे आहेत. अशी टोटल सहाशे दहा पदे आहेत. Total vacancy also including backlog, मागील काही रिकाम्या वॅकन्सीसुद्धा यात आहेत. So suitable for the person with benchmark of disability. तर डिसेबिलिटीचे सर्टिफिकेट्स आणि त्या सिलेक्शनचा क्रायटेरियासुद्धा इथे दिलेला आहे. कुठलं डिसेबिलिटी या पदासाठी कन्सिडर करण्यात येणार आहे. एज लिमिट इथे लक्षात घ्या. चार्जमन आणि चार्जमन फॅक्टरी आणि ॲम्युनिशन यांच्यासाठी अठरा ते पंचवीस वर्ष आहे. बाकी सिनियर ड्राफ्ट्समन या पदासाठी अठरा ते सत्तावीस आहे. ट्रेड्समन मेट या पदासाठी अठरा ते पंचवीस वर्ष.
इथे एज लिमिट आहे. क्वालिफिकेशन लक्षात घ्या. चार्जमन ॲम्युनिशन वर्कशॉप यांचं Bachelor of Science degree with physics or chemistry or mathematics from a recognized university institution. त्याचबरोबर diploma in chemical engineering from a recognized university and board हे सुद्धा कन्सिडर होईल. चार्जमॅन फॅक्टरीसाठी बॅचलर डिग्री सायन्समधनं, diploma in electrical, electronics, mechanical, computer इंजिनिअरिंगमधनं सुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर सिनियर ड्राफ्ट्समॅन आहे, यात matriculation pass or equivalent from the recognized, two year diploma certificate in the draftsmanship from the industrial training institute, I T आयमधनं ड्राफ्ट्समॅनचा I T I झालेला असावा. Three years experience from a drawing or design office in the field of electrical, mechanical and इंजिनिअरिंगमध्ये ड्रॉइंगचा अनुभव असणं गरजेचं आहे. Desirable certificate in auto computer aided design, ऑटोकॅडमध्ये certification असलं तर ते त्यांना प्राधान्य देण्यात येईल. सिनियर ड्राफ्ट्समॅन मेकॅनिकल तेच three year experience from the drawing of mechanical इंजिनिअरिंगमधनं आणि two year diploma or certificate in the draftsmanship of the industrial, I T आयमधनं ड्राफ्ट्समॅनचा course त्यांचा झालेला असावा. दहावी pass plus I T I plus तीन वर्षाचा अनुभव या सिनियर ड्राफ्ट्समॅन या पदासाठीचा आहे. सो ड्युटीज इथे दिलेल्या आहेत, ते डिटेलमध्ये पी डी एफमधनं तुम्ही वाचू शकतात. पी डी एफ मिळवण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या चॅनलचं टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करून ही पी डी एफ मिळवू शकतात. एज रिलॅक्सेशन जे आहे ते एस सी एस टी पाच वर्ष आहे, ओ बी सी तीन वर्ष आहे, पी डब्ल्यू डी टेन वर्ष आहे, ओ बी सी तेरा वर्ष आणि एस सी एस टी पंधरा वर्ष आहे. सो एक्झामिनेशन फीज या पदासाठी जे आहे ते candidates and women candidates who are exempted from the payment of fees. S C S T, P W D, ex serviceman यांना कुठली फीज नाही आहे. बाकी अदर कॅन्डिडेट्सला दोनशे पंच्याण्णव रुपये इथे एक्झाम फीज ही कंडक्ट केली जाणार आहे. The crucial dates of determination the age limit will be the closing date for the receipt of the online application. तिथपर्यंतचं age तुमचं हे कन्सिडर केलं जाणार आहे. मोड ऑफ सिलेक्शन असेल, स्क्रीनिंग ऑफ ॲप्लिकेशन असेल, त्यानंतर स्कीम ऑफ एक्झामिनेशन असेल. एक्झामिनेशनमध्ये पंचवीस मार्क्स, पंचवीस क्वेश्चन आणि मॅक्झिमम मार्क्ससुद्धा पंचवीसच असणार आहेत. General intelligence, general awareness, quantitative aptitude आणि इंग्लिश लँग्वेज असे टोटल शंभर क्वेश्चन शंभर मार्क्ससाठी नव्वद मिनिटामध्ये विचारले जाणार. सिलेबस हा इथे दिलेला आहे, का कुठले टॉपिक्स त्या हेडमध्ये कव्हर केले जातील. सो डेटबद्दलच्या महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही W W dot join Indian navy dot G O V dot in आणि Indian navy dot N I C dot in या वेबसाईटवरनं तुमचा ईमेल I D आणि याच्याने फॉर्मही फिल करू शकतात आणि तिथेच तुम्हाला अपडेट दिले जातील. ओपनिंग डेट अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस आहे आणि क्लोजिंग डेट एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आहे. तर एकतीस डिसेंबरच्या अगोदर तुम्हाला फॉर्म इथे फिल करायचा आहे. सो महत्त्वाचे अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये बघितलेत. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.